जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक-श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 22वी. देह ही गहाण वस्तू आहे, आपल्या मालकीची नव्हे. व्यापारी लोकांकडे दागिन्यांच्या रूपानं सोनं बरंच असतं. व्यापारासाठी पैशाची जरूर लागली म्हणजे व्यापारी लोक ते दागिने बँकेकडे गहाण टाकतात आणि त्यावर कर्जाऊ रक्कम घेतात. रक्कम मोकळी झाली म्हणजे ती भरून आपले दागिने ते परत घेऊन जातात. ही गोष्ट एकानं सहज श्री महाराजांच्या कानावर घातली. त्यावर श्री महाराजांनी विचारलं, आपल्या बँकेत गहाण म्हणून ठेवलेले दागिने आपण घरी वापरायला आणले तर काय होईल? बँक अधिकारी बोलले, तो गुन्हा होईल. तेव्हा श्री महाराज म्हणाले, भगवंत आपल्याला जन्मास घालतो तेव्हा देह आपल्याकडे गहाण टाकतो आणि आयुष्यरूपी कर्ज घेऊन जातो. आयुष्याचा एक एक दिवस जसजसा जातो तसतशी कर्जाची फेड होत जाते. आयुष्य संपलं म्हणजे एक दिवस देह भगवंताला परत द्यावा लागतो. आपण देह माझा आहे असं जेव्हा म्हणतो आणि त्याप्रमाणे वागतो तेव्हा ते तसं म्हणणं आणि वागणं हे गहाण ठेवलेले सोन्याचे दागिने घरी आणून वापरण्यासारखंच होणार नाही का? देह ही देवाची गहाण वस्तू आपल्याकडे आहे असं मानून ती वस्तू त्याची आहे याची सतत जाणीव ठेवावी. ही जाणीव ठेवली म्हणजे देहबुद्धी आपोआपच नाहीशी होईल. मग कर्ज भरल्यावर दागिने जसे परत दिले जातात आणि परत देताना त्यावेळी आपणास जसं काही वाईट वाटत नाही, तसंच आयुष्याची फेड झाल्यावर अंतकाळी भगवंत जेव्हा देह परत नेतो तेव्हा आपणास काही वाटता कामा नये. ही अटकळ साध्य झाली म्हणजे अंतकाळाच्या भीतीवर पूर्ण मात केल्यासारखं होईल. ही होती आठवण 22वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.